एक परत एकदा मानाचा तुरा रोवला जातोय. प्रभाकर गायकवाड टर्फची सुरुवात होते आहे आणि हे सगळं उभं राहतंय अतुल आणि प्रफुलच्या माध्यमातून. खरं तर अतुल आणि प्रफुलसाठी एकदा टाळ्या वाजवू, कारण प्रभाकर रावांची जी कल्पना आहे ती अंमलात आणायचं काम अतुल आणि प्रफुल करतोय. प्रभाकर अर्थात तुमच्या सगळ्यांचे डॅड है ना, डॅडी, येस. जोरात उद्घाटन चांगला हे केला की एक पंच दिला का लगेच फटाका वाजतोय तिकडनं. आणि जे देवाज जिमच्या निमित्तानं अकोल्यामध्ये सुरुवात केली, तर अतुलचं मला कौतुक याच्यासाठी आहे की तो दिव्यांग आहे, पण तो इतरांची काळजी घेतोय. प्रभाकर काकांचंही कौतुक याच्यासाठी आहे की त्यांनी महिला पण सुदृढ असल्या पाहिजे. जिजाऊंच्या पोटी शिवाजी जन्माला, तशी जर ही मायमाऊली सुदृढ असेल तर तिच्या पोटी जी रत्न जन्माला येतील. कारण महिलांची काळजी पूर्वीच्या काळातले दिवस अवघड होते आणि आज त्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय महेशराव नवले, भाऊसाहेब चासकर, दुसरे चासकर सर, भाऊसाहेबच भाऊसाहेब येवले, चास असं गुंतागुंती झाली थोडी, भाऊसाहेब येवले चासकर, हो, कैलासराव फरगडे, त्याचबरोबर सुधाकर आप्पा देशमुख, किरण आहे, सगळे सगळे आहे, तुम्ही सगळेजण. आणि विशेष करून आमच्या संगीता मावशी, हा ना, सगळे काकाचेच नाव घेतात, आमच्या मावशीचं नाव कोणी घेतच नाही, आहे का नाही. काकाला सांभाळायचं मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे, हा ना. आणि प्रभाकर, ज्यांच्या नावातच प्रभा आहे, त्यांनी प्रभा पेरण्याचं काम केलं आणि आमच्या तुमच्या आयुष्यात सुमधुर संगीत आणण्याचं काम आमच्या मावशीने केलं. ही रत्न तुमच्या पोटातून नाही जन्माला आली, ही आमच्या मावशीच्या पोटातून जन्माला आली. आलं का लक्षात? हा, म्हणजे आणि हे सगळं कर्तृत्व असं संपन्न होत आहे. खरं तर आज नाताळ आहे, ख्रिसमस आहे, तुम्हाला नाताळाच्या पण शुभेच्छा. आणि अटलजींची जयंती आहे, अटल बिहारी वाजपेयी यांची, त्यांना पण जयंती उत्सवाच्या आज नाही ती विनम्र अभिवादन. आणि आज हा खरं तर प्रभाकर गायकवाड टर्फ, आता त्याच्यात सुधापानं म्हटलं प्रभाकर राव, तर थोडंसं राव लावलं तर अजून त्याच्यात चांगलं होईल. प्रभाकर राव गायकवाड टर्फ असं याचं अजून आम्ही नामकरण करतो आज परत एकदा. आणि तसं मोठं हे करा, कारण तिथं पाहिलं तो खरं तर महेशराव तुम्ही उशीर आले, नाही तर तुम्हाला बॉलिंग करायला लावलं असतं आणि तुमच्या बॉलवर नक्की मी सिक्स मारला असता. हो, पण तुम्ही उशीर आले, मस्त मजा आली तिथं. एवढं सगळं चांगलं उभं केलंय. आता आम्ही लगेच रोड केला की आमच्या डोक्यात अरे हा उखडला तर काय करावं लागेल, आमचं लगेच डोक्यात सुरू, शाळा सुरू झाली की लगेच पुढ लगेच येत. मी त्यांना म्हटलं याला मेंटेनन्स किती येणार आहे, तर त्यांचे जे आलेले जे कोण आर्किटेक्ट किंवा डिझायनर आहेत त्यांनी सांगितलं की इथं तसं काही होणार नाही, हे पावसाळ्यात पण सुंदर हे होणार आहे. आणि पुढं आता AC gym इथं करणार आहे. म्हणजे खूपच अकोल्यात आरोग्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळं एवढं सगळं काम करताय, खूप आनंद आहे आम्हाला त्याचा. आणि इथं तुम्ही जे स्वप्न पाहिलं आहे की एखादा क्रिकेटर अकोल्यातून पण व्हावा, संगमनेरचं जसं रहाणेने नाव काढलं तर तिथं अक्षय असा एका क्रिकेटर व्हावा. तुला पण बॅट धरता येत असेल तर तू प्रयत्न करू शकतो. अजून काय तू?
ठेकेदारी हाऊस झाली साहेब.
हां
ठेकेदारीत हाऊस भेटली आत काही.
हां, अरे हे हाऊस फिटायलासाठी नाही, हे आरोग्य जगायलासाठी आहे की नाही, जसं सुदृढ आरोग्य असं.
हॉकीची चांगली धरता येते.
हा, हॉकीची स्टिक चांगली म्हणजे मारामाऱ्या चांगला करू असं, तर असं काही करू नका, चांगलं करा. आज परत एकदा मी सांगतो, आज ख्रिसमस आहे, आपल्याला तब्येती काय मारामाऱ्या करायला नाही कमवायच्या. नाताळ म्हणजे शांतता आहे, आहे की नाही? तर तसं केलं पाहिजे. आणि मला वाटतं तसं का करावं, तर मी खरं सांगतो प्रामाणिकपणाने, मी सर्व धर्मांवरती प्रेम करतो. हा भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, त्यामुळं एकमेकाची जेलसी करून काहीच होणार नाही. सगळ्या सणांचा आनंद घ्या. आणि त्यामुळं मला हिंदुत्वाचा अभिमान आहे, म्हणून मी काही दुसऱ्याचा तिरस्कार करत नाही. तर असं फक्त धर्मांतर कोणी करायच्या भानगडीत पडू नका. हा म्हणजे हा माझा संदेश आहे प्रत्येकाला. आपल्याला प्रत्येकाला आपल्या धर्माचा, देशाचा अभिमान असला पाहिजे. आणि असा हा सुंदर दिवस आणि त्या दिवशी आज हे उद्घाटन संपन्न होत आहे. अजून तुम्ही बरंच काही करणार आहे इथं, पुढं पण तयारीत आहे, अजून सगळं असं चांगलं करा. कधी जमलं तर आम्ही पण खेळायला येऊ. हा म्हणजे आहे ना, येईन ना, नक्की येईन.
या या ना, स्वागत.
कारण एवढं सगळं पाहिल्यानंतर खरोखरच मागाशी अतुल सांगत होता की आम्ही शाळेशी पण टाईप करणार आहे, की शाळेच्या विद्यार्थ्यांना आमच्या मराठी शाळा असतील तर थोडं कमी घ्या बरं का. हा म्हणजे हा हा म्हणजे हा म्हणजे कसं, आणि विशेष म्हणजे तुम्हाला मी चॅलेंजवर सांगतो की ह्या भारताचं महाराष्ट्र भवितव्य घडवणार ना तर ती आमची मराठी शाळा घडवणार. म्हणजे त्याचा मला आज सार्थ अभिमान आहे, कारण ऑलराऊंडर पोरं तुम्ही बघा काय, म्हणून गल्लीतून क्रिकेटच सुरू होतं. एवढं चांगलं मैदान दिलं तर पोरं एवढं खुश की बापरे बाप. आणि हे मी काय सांगतो, तुम्ही पण मराठी शाळेत शिकून आहे का नाही, तुमच्या गावातून तुम्ही मुंबईला गेले, भरारी घेतली, तर तुम्ही पण आणि चांगलं काम करताय. तर परत एकदा तुम्हाचं मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या तालुक्याच्या आरोग्याची काळजी घेताय. असंच तुमच्याकडनं मोलाचं काम हो. खरं तर वागदरी गावाला एक मराठी शाळेतलंच पोरगं होतं, MPC through तो PSI झाला, वागदरीला शाळेला होता आणि तो PSI झाला. त्याच्या कार्यक्रमाला मी होतो, मोठे कुटुंबातला. तुमची सगळी शिक्षक मंडळी आली होती, त्यांची शिक्षक तर भारावूनच गेले होते, धिंदळे सर वगैरे होते. तर त्या कार्यक्रमाला होतो, त्यामुळं मला यायला उशीर झाला. हे पहा, त्याच्यासाठी पण फटाका वाजला असा आहे त्याच्या याला, म्हणजे स्ट्रोक एकदम परफेक्ट बसतात. हां, तर त्यामुळं मला यायला उशीर झाला. उशीर झाला म्हणून तुमचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा तुमच्या कर्तृत्वासाठी, आरोग्यासाठी शुभेच्छा देतो. आणि प्रभाकरराव गायकवाड टर्फ आज दिमागदारपणे उभा आहे, अजून त्यात भर पडत जावो. आमच्या पुढचं काय उभं कराल तर तिथं आमच्या संगीता मावशीचं नाव द्यायचं, नुसतं काकांचंच नाव नाही द्यायचं. तर असं सगळं हो. परत एकदा येणाऱ्या नववर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.